नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, या पापड करायला.
नमस्
हा, त्या नाही येणार, त्या त्याच्या घरची बिराईन ना मा.
तसं नाही सोनच्या बदल बदल करता.
या मदत, या मदत, बदल आदलं बदल या मदत.
हा
अच्छा, आदलं बदलं.
हा
हा, बदल बदल करते ना.
मग तुम्ही दोघी जण जा सांग का?
हा.
हा जाऊ.
तर ह्या बी येणार आहे पापूड करायला बरं का.
हा,
तुम्ही बी या यायला पापूड करू लागाला.
आमचे काही जास्त नाही पा, अडीच किलोचेच पापड आहे.
काल सोनूची मम्मीने शेवाया केल्या आणि आज पापड करणं चालू आहे.
हा हा, आज
तर सगळ्या ताई म्हणल्या की चांगल्या शेवाया केल्या म्हणून.
हा.
तर एक ताई म्हणे की थोड्याशा जाड झाल्या.
नाही ताई, मुद्दामूनच आम्ही जाड शेवाया केल्या, कारण की जास्त पातळ असल्या पाणी थोडं बी जास्त झालं की लगेच त्याचा गारा होऊन जातो पा.
हा, आणि तसं बी खेड्यातले लोक आहे ना थोड्याशा जाडच करते.
हम्म. इकडे जाडच करते,
हा, सिटीतल्या लोकांचं खाणं नाजूक राहतं.
मग त्यांच्या बारीक राहत्या.
हा, पहिल्या ना ते बाजाला एक मशीन बांधायची पाय शेवाय करायचं, त्याच्यात लय जाड राहायच्या.
तसं मशीन आहे मला लग्नात आलेलं, पण आता त्यांनी कोणी करतच नाही.
हा, त्याला लयच ते फिरणं पडतं ताकद लावून आणि टाइम बी लय लागतो.
लय ताकद लागते. हो.
हे जे करून आणले आता हे एका घंट्यात जिकडं तिकडं.
नाही नाही, हा वाळून तिथून एका तासात वाळून आणले आम्ही, मग आता वर ऊन देणं चालू आहे.
तर काल विचारलं होतं आपण जसं की मशीनचे पापड करू का बुवा का लाटत बसू, तर सगळ्यातही म्हणले की त्या मशीनच्या पापडाची काही चव लागत नाही आणि तळल्यावरती नीट फुलत बी नाही.
हा, मशीनचे पापूड जाड असते सोनूच बाप्पा, कोणाची कंबर दुखती मग ते आणतं, वेळ बी भरपूर लागतोय पापड करायला, आणि मशीनच्या वरती चिटकते पण, अशी लय मोठी कारण आहे त्याची, त्याच्यामुळे ना हेच पापड करायला पुरते, ते मशीनचे आवडत नाही मला.
तर सगळ्यातही तशाच म्हणल्या की तुम्ही घरीच करा, जाईन तुमचे एक दोन दिवस पण पापड चांगले होतील. फक्त एक दोन तीन कमेंट अशा आल्या की तुम्ही मशीननाच करून घ्या. तर त्यांचं बी असं म्हणणं होतं की बुवा जसं तुही पांगाडी होईन, धावपळ होईन, दगदग होईन, म्हणून एवढ्या वेळेस मशीनना करा, पुढच्या वेळेस घरी करा.
पांग
पण एवढी काही दगदग वगैरे होत नाही.
अडीच किलोचे तर पापडे आम्ही नाही जास्त करत,
हा, आणि या दोघी जणी ना माया आहे ना त्या सोबतीला, मायला एक्सपर्ट आहे आमची पापड करात.
थोडे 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 केले घेऊन जाते.
दीडशे ते पावणे दोनशे पापड करती माय जर सकाळपासून बिल्डीचं.
बसले तर हाव
किती पापड करू शकते बरं मा तू?
दीडशे पावणे दोनशे
पा
तो हायेस्ट किती करेल एका दिवसात?
पावणे दोनशे.
किती वाजता लागली होती?
सात आठ सात वाजता आठ वाजता लागलं की हा.
सातला ना आठलाच लागत्या, आणि पापड ते काय तीन चार वाजेपर्यंतच करते, नंतर नाही करत.
हा, आज वर्षी डॉक्टरनी वेल करून दिले ते तर पावणे दोनशे पापूड केलता तांदूळात खिशा घेऊन केलता, वाळून व्याज घातली होती.
तांदूळाचा खिशा घेऊन
मग याच्यात तर खिशी घ्यायचं काम नाही.
नाही,
याच्यात खिशी घ्यायचं काम नाही, उठायचं काम नाही,
हे सोपे आहे का अवघड आहे?
सोपी आहे.
हे सोपे.
हे पापूड किती करू शकते मग दिवसभर तू?
अं, दोनशे जर पाठच लागलं तर.
हा.
दोनशे पापूड करू शकते माय.
हा.
बरोबर आहे.
तर आता हे अडीच किलो पीठ यायचं.
हा.
हा, हे उडदाची आणि मुगाची पहा.
कशाचे पापूड आहे? तर उडीद किती घेतले आणि मूग किती घेतले?
मुगाची दीड किलो डाळ घेतली आणि उडदाची एक किलो डाळ घेतली.
असे अडीच किलोचे.
अडीच किलोचे. तर आता हे किती दिवस जाईन तुम्हाला करायला?
हा, आणि
आता हे जाते उद्या एक दिवस जाते.
उद्या
तर आता अडीच किलोत किती पापड होईल बरं माय?
अडीच किलो तर चार पाचशे पापड होते.
चार पाचशे पापड होत.
भरपूर होते मग, एवढ्यात तर आपलं होऊन जातं.
हा.
मग
आणि अजून तांदूळाचे पापूड राहीन.
राहील.
हा, तांदूळ भिजू घातेल आता उद्या बोलत न पडन ना ते.
मा लहानपणी आपल्या घरी ज्वारीचे पापूड राहायचे पाय,
हा, अजून करते बाया, अजून करते.
शाळूचे शाळूचे म्हणते.
शाळूचे आहे ना,
हा.
हा,
मग आपण नाही करत का ते?
आपण नाही करीत ते आता, आपण तांदळाचीच करतो.
ले त्याची कुटाणा असतो म्हणते.
कुटाणा राहत त्याचं कुटणं काटणं.
कुटाणा राहतो पण तांदूळाची पापूड आपण रसात खातो.
हा,
आणि ते भाजून खाजाय बा जेवणाचं.
जेवणासंग खायसाठी
आरात बाजून.
हा.
आहारात भाजून. पहिलं चुलीवर स्वयंपाक करायचे ना, आता बी समजा भाजू शकतो आपण त्याला गॅसवर शेगडीवर, तर फक्त जेवणासोबत खायसाठी ते राहायचे.
हा, बरोबर आहे.
हा.
तर आता हे पापूड आपण जेवणासोबत खाणार आहे ना.
हा.
चालते ना, चटणी करायला चालते, जेवणासोबत खायला चालते.
हा, तर हे पापूड आणि वल्ल चिल्ल करताना एका गोष्टीचं ताण राहतो, ते म्हणजे माशा.
तर रसाच्या दिवसामध्ये ना थोड्याफार माशा होत्यास, मग ते काही पण करा तुम्ही, तिखटावर पण माशा बसत्यास, त्या माशा आणून आणूच कदर येतो.
तर हे असे पापूड झाले पाय, थोडे जाडच आहे बरं का.
हा, नाही नाही जास्त जाड नाही आहे. हे बघा, बघा ना,
लय बी पतले नाही पाहिजे, जळून जातो पापूड.
तर हे असे पापूड.
असे बघा.
हा हा हा
तर हे सोनूचे पप्पा दीड किलो मुगाची डाळ घेतली मी आणि एक किलो उडदाची डाळ घेतली.
हा अच्छा, अजून काय काय टाकलं पडतं याच्यात?
त्याला काल रात्री छान निवडून घेतलं, थोडंसं सकाळी ऊन देऊन घेतलं अर्धा एक घंटा, मग ते आईनं दळून आणलं. ते पीठ आणल्याच नंतर येता येता पन्नास पन्नास रुपयाला दोन पापड मसाल्याच्या पुड्या आणल्या आणि फुल सोडा म्हणून भेटतो, सोडा असतो तो,
सोडाच राहत असेल खायचे सोड्यावानी.
पण फुल सोडा नाव आहे त्याचं.
हा, त्याचं नाव फुल सोडा.
हां, ते आणलं, दोन पुड्या टाकल्या अडीच किलोला आणि थोडासा फुल सोडा टाकला.
अच्छा, बाकी मीठ गीठ काहीच टाकायची गरज नाही.
नाही सगळं राहतं याच्यात, आता टाकलं थोडंसं, पण नाही टाकलं तरी चालतं,
नाही टाकलं जर मीठ बी टाकलं. हा.
हा हा हा
कोणी कोणी नाही टाकत, त्याच्यात सगळंच राहतं पुडीमध्ये. आणि त्याला छान भिजवलं, भिजवून अर्धा एक तास ठेवलं, एक तास आहे ना त्या, एक तासानंतर त्याला कुटला त्याने चांगलं पिठाला
हा.
हा
छान कुटून घेतलं, मग ते नरम झालं. नरम झाल्यावर अशा त्याच्या लाट्या पाडून घेतल्या. पण लाट्या आमच्या आहे ना जरा मोठ्या झाल्या बघा,
छोटे छोटे गोळे केले पाय, याला लाट्या म्हणते आमच्याकडं.
गोळे नाही त्या लाट तुझ्या.
लाट्या म्हणजे लाटायच्या आहे ना,
हा, तर हे बघा, हे पण मोठे झाले. तर आम्ही काय करतोय आता असं दोन करतो. एवढा लाटी घेतली ना तर एवढा पापूड होतोय.
बरोबर आहे.
मग असे छोटे छोटे केले तर चार पाचशे पापड होईल. मग पुरवणीचा पण राहतो ना, आणि कढईत पण चांगला बसतो, चांगला तळता येतो. जास्त मोठा म्हणल्यावर त्याला कढई बी तशी मोठी ठेवावी लागते
आता याला किती दिवस वाळून पडतं या पापडाला?
त्यात.
याला काही नाही वाळीन लागत, याला असं हवा हवातच वाळते.
आजच वाळून जाते.
हा याला हा आणि ऊन गिन चालत नाही याला बरं का.
आणि मग त्या अशा आंबट वरले राहिले तर किडं नाही लागत का?
नाही नाही,
नाही राहत. असं समजे पापड झाले एक रोज जसं घंटाभर फॅनच्या हवाला ठेवायचं, परत डबल.
परत गळ्या एकावर एक एकावर एक ठेवायचं, अशी थप्पीच असते त्याची.
हा,
अच्छा, तर आता फक्त तो तांदूळाचे पापूड राहिले.
माझे तांदूळाचे पापूड राहिले आणि उद्या मी साबुदाण्याच्या चकल्या करणार आहे, साबुदाणा आणि बटाट्या. काल आपण बाजाराला गेलो होतो तर मी पाच किलो बटाटे आणि एक किलो साबुदाणा आणलेला आहे. आता साबुदाणा संध्याकाळी भिजत टाकन आणि बटाटे पाण्यात टाकून देईन. सकाळी बटाटे शिजून घ्यायचे, त्याचे साल काढणार आहे. आणि मग उद्या बघा, तर उद्याची रेसिपी तुम्हाला मी टाकनच. उद्या मग मस्त चकल्या अशा साबुदाण्याच्या कुरड्यासारख्याच चकल्या घालणार आहे त्याच्या.
उद्या तुला तुम्हाला अजून हे जाईन ना करायला एवढं?
नाही ते सकाळीच होऊन जाईन आमचं नऊ दहा वाजताच, आम्ही लवकर उठलो होतो.
अच्छा, तर उद्या ती चकल्याची.
रेसिपी टाकणार आहे.
हा, आणि आज शेवाया वाळू घालेले वर,
हा म्हणजे एका एका दिवशी दोन दोन कामं चालते आमचे.
तर आज शेवाया वाळून चिळून डब्यात पॅक होऊन जाईल.
आणि उद्या त्याच बाजीवर लगेच चकल्या होईल सकाळी.
हा, आणि काल नाही का तू लय दगदग करताना दिसली पाय व्हिडिओमध्ये सगळ्याला,
नाही एवढी नाही दगदग, आईची मदत राहते मला खूप.
तर सगळ्या ताई म्हणे की एवढी धावपळ करू नको, तुला बेड रेस्ट करायला सांगेल, तू आराम कर. तर मी आज सकाळीच म्हणलं तिला की राहू दे, माय करून घेईन पापूड, तू काय कर एक तीन चार तास झोप घे म्हणलं तिला. तर तिला काही चैन बसल्याच जात नाही.
थोडेफार मी करते, थोडी आमची आई करती, कारण की एकाच्या याच्यावर पण लोड देऊन जमत ना. आपण ब झोपल्यापेक्षा मग थोडंसं बसायचं, थोडंसं असं पाय लांबून जसं जमन मला तसं करते मी थोडे थोडे.
आणि पुन्हा काल परत कमेंट आल्या बरं का दोन तीन की तुम्हाला मुलगीच होणार आहे म्हणून.
हां
काहून आल्या असन?
काय माहिती.
कारण जे समजा चेहरा वगैरे आहे ना,
हां
टवटव आहे ना.
हा अशाच गोष्टी ऑब्झर्व करत्या. ज्याला अनुभव आहे ना, बऱ्याच महिलाला अनुभव राहतो ना,
त्याचा स्वतःचा अनुभव आहे सोनूच पप्पा, त्याच्यामुळे ते असं बोलत असत, ज्याचा त्याचा अनुभव.
हा की तुम्हाला मुलगीच होणार आहे, मुलगीच होणार आहे. मध्ये मध्ये कमेंट येत राहते तर आम्हाला आणखी छान वाटतं. पण
बघू आता
हा, आणि काळजी घे थोडंसं.
काय होतंय.
एक परमवीर पोटभरे म्हणून एक कपल होतं पहा सोशल मीडियावर, त्यांना बाळ झालं होतं पहा, मुलगी, तर ती एक्सपायर झालं. दोन तीन दिवसापूर्वीची घटना आहे.
तर तू बी काळजी घ्या जाय.
म्हणजे काळजी तसं नाही सोनूची पप्पा, लहान लेकराचं खूप अवघड राहतो. जोवर लोक ते लहान राहतं ना, त्याच्या लय छोट्या छोट्या गोष्टीकडे आपल्याला ध्यान द्यावं लागतं. काय होईल म्हणजे त्याच्यातलं तर त्याला बोलता येत नाही, आपल्याला बी लवकर समजत नाही, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम होते. आता त्या लेकराला काय झालं ते आपण नाही सांगू शकत, पण
तर त्यांच्या घरातली सगळी फॅमिली आजारी पडली होती.
हां त्याच्यामुळे पण काही इन्फेक्शन वगैरे
बरोबर आहे, सगळेच घरातले आजारी पडले आणि ते लेकरू बी आजारी पडलं असं बरं का, माझा अंदाज आहे. मी थोडे व्हिडिओ त्यांचे जाऊन बघितले ना, थोडीशी आयडिया आली मला. आणि मग लहान लेक लेकराची रोगप्रतिकारक शक्ती कमी राहते, तर म्हणून तू बी काळजी घे की ही बी मग काही ऐकत नाही.
नाही स कमी असती.
मी तिला सांगितलं होतं आज सकाळी की तू आता आराम कर, माय करून घेईन पापडं.
मी आता अर्धा एक घंटा करणार आहे, नंतर आराम करणार आहे असं.
काही दवाखाना मागं लागला किंवा काही अडचणी आल्या तर मग परवडतं कधी.
नाही बरोबर आहे तुमचं, पण थोडेसे करते मी, मग आराम करू.
तर बघा असे पापड करणं चालू यायचे.
त्यांना पहिले पापड दाखवा आपले, मोठ्या लाट्या झाल्या होत्या तर किती पापड जाड झाला आणि किती मोठ्या लाट्या.
हा थोड्याफार या अशा माशा बसत्या बरं का भाऊ, त्याच्याबद्दल माफ करा. किती बी आपण स्वच्छता ठेवायचा प्रयत्न केला ना तर ह्या माशा काही आमचं ऐकत नाही. एक वेळेस सोनूची मम्मी ऐकन माझं.
नाही हो, गोडला बी मासे होत्या या दिवसामध्ये. तुम्ही रस जर केला ना तर रस खाऊ बी देणार नाही, असे एवढ्या मासे होते.
तर पापड कसे उरायले सांगा, म्हणजे तुम्ही आज सांगितलं ना तर लगेच आपण उद्या काय करू, हा उद्या तसे करू.
तरी पण कमीच आहे. दाखवा ते उद्या तसे करू थोडंफार काही चुकत असेल तर.
तुमचं सगळ्यांचं ऐकून आपण घरीच पापड केले. पहा मायना कसे पापड केले मस्त.
तर आमचं हा तर आमचं काही चुकत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा ताई, उद्या आम्ही तसे पापड करू.
तर असं आहे मग.
तर आज आता आज काही नाही, आजच्या दिवस आता त्या राहिलेल्या शेवया म्हणजे आजच्या दिवस त्यावर वाळू घातलेल्या शेवया त्या वाळू ऊन देईन त्याला आणि पाच सहा वाजता भरून ठेवन.
बाकी अजून काय म्हणती? तर मग आज दिवसभर हेच काम आहे तुम्हाला आहे ना?
नाही मी एक घंटाभर करणार आहे, नंतर आई करन, मी जरसं आराम करन, परत करन, असंच
हा आराम करायचा आहे.
मधी मधी काही असं काही तसं थोडंफार. पण मग विकत आणलेलं पापडाचं पाहिलं मी चव नाही लागत जास्त. खूप वेळेस पापड पाहिले ते, मी एक एक किलोचं पॅकेट बी आणलं पण मला चवच नाही लागली त्याची.
हम्म, हम्म. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.